सांगली जिल्ह्याचे पालकमंत्रीपद कोणाला मिळणार? संभ्रम अजूनही कायम आहे. पण नेमकी बातमी काय आहे तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके creation. विधानसभा निवडणुका होऊन महिना लोटला असून सरकार स्थापनेनंतर मंत्रिपदाचे वाटप झाले. मात्र पालकमंत्रीपदाचा प्रश्न अद्याप अधांतरी आहे. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्रीपद कोणाला मिळणार याची चर्चा सध्या रंगली आहे. भाजप की राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे हे पद जाणार यावरून तर्कवितर्क लढवले जात आहेत. महायुतीच्या नव्या सरकारमध्ये कोणाला कोणत्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळणार याकडं सर्वांचंच लक्ष लागले. सांगली जिल्ह्याला एकही मंत्रिपद मिळालं नसल्यानं बाहेरच्या जिल्ह्यातील मंत्र्यांकडे पालकमंत्रीपद जाणार हे निश्चित झाले. मात्र कोणाला मिळणार ते याबाबतचं चित्र स्पष्ट नाही. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांचं नाव सांगलीच्या पालकमंत्रीपदासाठी चर्चेत आहे. त्याचवेळी पुण्याच्या पालकमंत्रीपदाच्या शर्यतीतही चंद्रकांत पाटील असल्यानं त्यांना नेमके कोणत्या जिल्ह्याचं पालकत्व मिळणार याकडं स्थानिक भाजप नेत्यांचं लक्ष लागले. चंद्रकांत पाटील यांनी यापूर्वीही सांगली जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी काम केलंय. त्यामुळं त्यांना पुन्हा संधी मिळेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. शेजारी जिल्ह्यातील मंत्री म्हणून हसन मुश्रीफ यांच्या नावाचीही चर्चा आहे. मात्र सांगलीतील भाजपच्या नेत्यांनी भाजपलाच पालकमंत्रीपद मिळावं म्हणून पक्षाकडे आग्रह धरल्याचं समजतंय. जिल्ह्यात यंदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं जोरदार मुसंडी मारत 8 पैकी 4 जागा जिंकल्या. 2019च्या निवडणुकीच्या तुलनेत त्यांनी दुप्पट जागा मिळवल्या. क्रमांक 1चा पक्ष म्हणून भाजपनं झेंडा रोवल्यानंतरही सरकारमध्ये सांगलीच्या वाट्याला एकही मंत्रिपद आलं नाही. त्यामुळं भाजपमध्ये नाराजीचा सूर आहे. भाजपच्या स्थानिक नेत्यांनी आघाडी सरकारच्या काळात सांगली जिल्ह्याच्या वाट्याला किती महत्त्वाची मंत्रिपदे येत होती याचं उदाहरण देत मंत्रिपदासाठी अद्याप आग्रह कायम ठेवलाय. राज्यात 2014 पूर्वी 15 वर्षे काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता होती. त्या काळात पतंगराव कदम यांनी जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भूषवलं. आर. आर. पाटील, जयंत पाटील यांच्याकडेही काही काळ पतंगराव कदम यांच्यापेक्षा महत्त्वाची खाती होती. मात्र जिल्ह्याचे पालक म्हणून नेहमी पतंगरावांनी स्थान भूषवलं आणि प्रभावी कामही केलं होतं. त्या काळात जयंतरावांकडे नवी मुंबईची तर आर. आर. आबांनी मागणी करीत गडचिरोलीची जबाबदारी घेतली होती.
पालकमंत्रीपद हे कोणत्याही जिल्ह्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. पालकमंत्री हे जिल्हा नियोजन समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. केंद्र आणि राज्य सरकारच्या निधी खर्चाची वाटप आणि नियोजनाची जबाबदारी त्यांच्यावर असते. नियोजन समितीसह विशेष समितींच्या निवडीचे अधिकारही पालकमंत्र्यांनाच असतात. जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांना मिळणारा निधी आणि त्यांच्या अर्थसंकल्पावरही पालकमंत्र्यांचा मोठा प्रभाव असतो. त्यामुळं पालकमंत्री कोण होणार याकडं राजकीय तसेच प्रशासकीय व्यवस्थेचं लक्ष लागलेलं आहे.